काय ती पार्सल उघडण्याची गडबड बाबा. काल रात्री आलं होतं पार्सल आणि कवा उघडीन असं झालेलं. कोणाकोणाला असं होतंय बरं? एक शर्ट मागवलेला आणि त्याचं अनबॉक्सिंग पण करायचं होतं आणि रात्रीचं तर शूट करू शकत नाही म्हणून मी सकाळी पारूसच शूट केलंय बघा. हे मेकअपचं सामान येऊपर्यंतच तुला कवा येईल कवा येईल असं वाटतंय. आल्यानंतर कुठं पडलेलं असतंय कोपऱ्याला, त्याचं काहीतरी कर, एका ठिकाणी ठेव आणि मला काहीतरी खायला दे. मग त्यांना बनवलं पोहे. नवरोबा म्हटलेत म्हटल्यानंतर काहीतरी डी आय वाय करून मस्त असं मी काजळ पेन्सिल, लिपस्टिक, आयलायनर वगैरे ठेवण्यासाठी हे मस्त असं बनवलंय बघा. याचा मोठा व्हिडिओ पण मी टाकणार आहे उद्या, तुम्ही चॅनलवर येऊन बघा बरं का. आज सकाळी मोड आलेलं मूग खायचं लक्षातच नाही म्हणून मी भाकरी करत करत खायला लागलेली. आणि आज दुपारच्या जेवणासाठी करडईची भाजी, एक भाकरी आणि सॅलड, ताक हे सगळं घेतलं होतं आणि एक लोणच्याची फोड पण घेतलेली. आणि बायकांचं कसं असतंय बघा, मेकअप तर करायचा आहे पण जास्त मेकअप दिसला नाही पाहिजे, लुक पण भारी दिसला पाहिजे. ह्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवलाय आणि तो व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे. चला मग आजच्यासाठी एवढंच, बाय.